नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांच्या भेटीला एक नवीन मालिका येत आहे, ती म्हणजेच की Tujhya Sobatine. खूपच सुंदर अशी मालिका आहे आणि त्याच मालिकेचे अपडेट्स आणि रिव्ह्यू तुम्हाला आजपासून आपल्या या चॅनलवर पाहायला ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर ही मालिका आवडत असेल तर नक्की चॅनलशी कनेक्ट राहा आणि त्याचसोबत ही मालिका नक्की एन्जॉय करा. तर आता आपण पाहतो की इकडे या मालिकेच्या आजच्या भागाला सुरुवात करूयात. तर इथे आता जत्रा भरलेली असते, पालखी असते आणि पालखीमध्ये जी काही छोटी ईशा आहे ती धावतच आलेली असते आणि ती तिच्या बाबांना म्हणत असते, आत्या कुठे आहे, मला आत्याने बनवलेला प्रसाद खायचा आहे. तेव्हा तिचे बाबा म्हणत असतात, अगं तुला माहिती ना, आपली आत्या म्हणजेच तुझी आत्या इथे प्रसादाचा शिरा किती छान बनवते आणि तिने बनवलेला जो काही प्रसादाचा शिरा आहे तोच देवी आईला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तेव्हा ईशा म्हणत असते, हो बाबा, म्हणूनच मला तिच्या हातचा शिरा खायचा आहे. हे बघ, शिरा म्हणायचं नाही तर काय म्हणायचं, प्रसाद म्हणायचा. तेव्हा ईशा म्हणत असते, हो, बहुतेक आत्याचा प्रसाद शिरा प्रसाद बनवून झाला आहे. तेव्हा इकडे आता पालखी आलेली असते. तर नुपूरने नेहमीप्रमाणेच छान असा प्रसाद बनवलेला असतो आणि तोच प्रसाद ती आता इथे घेऊन आलेली असते. नेहमीप्रमाणेच नुपूरच्या हातचाच प्रसाद आणि त्याचबरोबर इकडे देवीला मानाचा नैवेद्यसुद्धा तीच बनवत असते. आता इकडे गुरुजींकडे प्रसादाचा शिरा दिल्यानंतर तिथेच पालखीचं दर्शन घेते. देवीची पालखी आलेली असते आणि दर्शन घेतल्यानंतर आता सगळ्यांना फारच आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण तिथे संचारलेलं असतं. नुपूर खूपच छान आणि सुंदर अशी तयार झालेली असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की वीणा आता इथे असते. देवीच्या मानाची साडी कोणा एका स्त्रीला मिळणार असते आणि त्यामध्ये चिठ्ठी टाकावी लागते. पण इथे एक माणूस असतो आणि तो नेहमीप्रमाणेच त्याच्याच बायकोची चिठ्ठी टाकत असतो. आता टेबलखाली वीणाला तो माणूस दिसतो. वीणा म्हणत असते, तुम्ही इथे काय करताय? काही नाही हो, काही नाही. तेव्हा वीणाला संशय येतो. ती म्हणत असते, दाखवा पटकन काय करता येते, काय आहे त्यामध्ये. आता त्या माणसाचा नाईलाज होतो आणि ते पाहिल्यानंतर त्या चिठ्ठीमध्ये त्याच्याच बायकोचं नाव असतं, वीणा बनसोडे म्हणून. प्रत्येक चिठ्ठीमध्ये नाव असल्या कारणाने ती म्हणत असते, तरीच मी म्हणते दरवर्षी फक्त आणि फक्त यांच्याच बायकोचं नाव कसं बरं येतं, तुम्ही खूप मोठा गोंधळ घालताय. तेव्हा आता ती म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा यावर्षीची जी काही साडी आहे ती तुमच्या बायकोला मी मिळूच देणार नाही.
तेव्हा तो म्हणत असतो, हे बघा असं करू नका, ऐका, नाहीतर मी तुम्ही चोर आहात म्हणून हे सर्वांना सांगेल. असं म्हणूनच आता ती त्यांच्या हाताला धरून इकडे बाहेर घेऊन येत असते आणि सर्वांना त्यांचं नाव सांगत असते. तेव्हा लगेच आता ते म्हणत असतात, हे बघा असं करू नका, प्लीज असं करू नका. तेव्हा वीणा म्हणत असते, जर असं करायला नको आहे ना तर मग काय करा माहिती आहे का, आता माझ्या नावाची चिठ्ठी त्या बॉक्समध्ये टाकायची आहे, यावर्षी माझंच नाव आलं पाहिजे, तेव्हा मी चोर नाही, मला चोर म्हणू नका आणि दोषी ठरू नये म्हणून तो माणूस सांगितल्याप्रमाणे करतो. इकडे आता देवीच्या पालखीमध्ये आपली नुपूर आलेली असते आणि ती ढोल ताशा वाजवत असते. खूपच आनंदाचं खेळीमेळीचं वातावरण असतं. पालखीमध्ये खेळणारे सर्व खेळ, त्याचबरोबर झिम्मा, लंगडी, फुगडी, त्याचबरोबर इथे ढोल आणि लेझिमसुद्धा, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता खेळण्यात येतात. आता नुपूर देवीकडे प्रार्थना करते, हे देवी आई, नेहमीप्रमाणे मी तुला नैवेद्य करते, इथून पुढे सुद्धा तुझा आशीर्वाद असाच राहू दे आणि नैवेद्य करण्याचा मला पुन्हा पुन्हा प्रयत्न किंवा चान्स मिळू दे. गुरुजी येतात आणि म्हणत असतात, नुपूर हे बघ, तुझ्या चेहऱ्यावरचा हा जो काही आनंद आहे तो गमवू देऊ नकोस, काही जरी झालं तरीसुद्धा. आणि हे बघ महानैवेद्याचं ताट. तेव्हा नुपूर म्हणत असते, हो गुरुजी मी लगेच घेऊन येते. तेवढ्यातच तिचा दादा येतो आणि म्हणत असतो, नुपूर हां हां दादा बोल ना, अगं महानैवेद्याचं ताट हो घेऊनच यायला चाललेले आहे, असं म्हणून धावतच किचनमध्ये जाते. आता धावतच किचनमध्ये गेल्यानंतर इकडे नुपूरने सगळा स्वयंपाक झालेला असतो, डबेसुद्धा भरलेले असतात, कारण टिफिन सर्व्हिसचं काम इकडे आपली नुपूर करत असते. तिथेच तिच्या आई असतात. आता आई तिथे असताना लगेचच आता इकडे नुपूर येते आणि नुपूर आल्यानंतर त्या म्हणत असतात, काय गं नुपूर, खरं तर मी इथे राहायला नकोय, मी तुझ्यावर भार आहे. आणि तेव्हा इकडे नुपूर म्हणत असते, आई काहीही काय बोलताय तुम्ही, उगाचच, हे बघा असं काही नाही. काही कसं नाही गं नुपूर, तू माझं किती कर करतेस आणि किती करणार आहेस, अक्षरशः मला मेलीलाच लाज वाटायला लागते बघ कधी कधी. तेव्हा नुपूर म्हणत असते, हे बघा आई असं काही नाही आहे, तुम्ही असं बोलू नका. हे बघ मी काय म्हणते, तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद गायब होता कामा नये, तुझ्या चेहऱ्यावर असणारा हा जो काही आनंद आहे तो कायम असाच राहायला हवा, असं इकडे त्या बोलतात. अगं माझ्यामुळे तुला किती आणि काय काय ऐकून घ्यावं लागतं, त्याचमुळे मला थोडंसं वाईट वाटतंय बघ. हे बघ आई, मला तुम्हाला असं वाटतं का की मला त्या लोकांचे शब्द कानी पडत नसतील, मला काही माहिती नसेल म्हणून? तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला त्या सर्वां सर्वांचे शब्द आणि सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण मी त्यांचं म्हणणं आणि त्या सगळ्या गोष्टी अजिबात मनावर घेत नाही.
पडू दे त्यांचे तिखट शब्द कानावर. आपल्याकडे काय गोड लाडवांची कमी आहे का? हे घ्या लाडू घ्या. तेवढ्यातच आता इकडे तिला टिफिन भरायचे असतात आणि तिथे वीणा आलेली असते. ती म्हणत असते, हो झालं मायलेकींचं हे सगळं काही प्रेम आता इथे उथू आलेलं आहे. आणि मी काय म्हणते, आपल्या घरामध्ये जशी माणसांची जास्ती झालेली आहे ना, तसंच किचनमध्ये सुद्धा भांडी हे सगळ्या गोष्टी जास्तच झालेली आहेत. जसे मला जास्त झालेली माणसं चालत नाही, तसेच मला जास्त झालेली भांडीसुद्धा चालत नाहीत. बरोबर बोलते ना मी? तेव्हा लगेच आता नुपूर एक तिळगुळाचा लाडू घेते आणि तो वीणाच्या तोंडात कोंबत असते आणि म्हणत असते, अगं वहिनी हे घे तिळगुळ घे, गोड गोड बोल, एवढं कशाला विचार करतेस तू, या सगळ्या गोष्टीचा तू नको विचार करू, चल बरं. तेव्हा लगेच आता इकडे वीणा म्हणत असते, हो नुपूर तू बोलतेस ना ते अगदी बरोबर बोलतेस. माझं घर काही इथे आओ जाओ घर तुम्हाला मधलं अजिबातच नाही आहे ना, मग त्या गोष्टी तुला इथे कळायला पाहिजेत. आता ती तर तिथून निघून जाते, पण ती निघून गेल्यानंतर इकडे आता जी नुपूर आहे ती आईना समजवत असते. ती म्हणत असते, हे बघा आई, तुम्ही काळजी करू नका आणि त्याहूनही तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगू का, कोण काय बोलतंय ह्या गोष्टीकडे तुम्ही विचार करू नका ना, आपण नीट राहायचं. चला मला आता डब्बे द्यायचे आहेत, मी ते पटपट डब्बे देते. असं म्हणून ती आता डब्बे द्यायला जात असते. आता डब्बे द्यायला गेल्यानंतर इकडे जे काही गुरुजी आहे ते म्हणत असतात, मी काय म्हणतो नुपूर ऐकून घे ना, हे बघ स्वतःची एकदा दृष्ट काढून घे बरं का, तुला अजिबात कोणाचीही दृष्ट लागायला नको. तेव्हा ती म्हणत असते, नाही गुरुजी, मला आणि कोणाची दृष्ट लागणार आहे, कोणाचीही दृष्ट लागणार नाही आहे मला. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की नुपूर आतमध्ये येते आणि तेव्हा आई म्हणत असतात, बाई गं मी डब्बे भरायला घेतले होते, डब्बे डब्बे भरायचेच राहिले तर नुपूर. तेव्हा नुपूर म्हणत असते, आई असं काय करताय, अहो मी आत्ताच डब्बे भरले आणि नेऊन सुद्धा दिले, तुम्हाला असं का वाटतंय? तेव्हा त्या म्हणत असतात, अगं नाही नाही मला डबे भरायचे होते. हे बघा आई तुम्ही प्लीज जरा शांत होणार आहात का? हे बघा आम्ही सगळे डबे भरलेत आणि सगळेच नेऊन दिलेले आहेत. हा ते झाल्यानंतर आता पुन्हा आई म्हणत असतात, अगं असं काय करतेस नुपूर, आज आज तुझं लग्न आहे ना, मग तुझं लग्न थाटामाटात झालं पाहिजे की नाही, मग तू अशी इथे काय करत आहेस, चल ब चल बरं पटकन तयार हो बरं, तुझं लग्न आहे ना. तेव्हा नुपूरला आता इकडे आईला शांत करणं खूपच जास्त कठीण जात असतं. नुपूर म्हणत असते, हे बघा आई, आई मी काय म्हणते ते तुम्ही एकदा ऐकून घ्या ना प्लीज. हे बघा शांत व्हा, शांत व्हा. नाही नुपूर नाही, काही जरी झालं तरीसुद्धा लग्न हे झालंच पाहिजे, लग्न हे केलंच पाहिजे की नाही.
आणि वेळ वाया घालून नाही चालणार आहे, आपल्याला ताबडतोब इकडे तयारीसुद्धा करावी लागणार आहे की नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर नुपूरने कसंबसं शांत केलेलं असतं आणि तिथून निघून गेलेली असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता इकडे आरती झालेली असते, त्याचबरोबर शिऱ्याचा प्रसाद झालेला असतो आणि महानैवेद्यसुद्धा देण्यात आलेला असतो. आता इकडे वेळ असते ती म्हणजेच की मानाची साडी काढण्याचा. तेव्हा नुपूर तेवढ्यातच महानैवेद्याचं ताट घेऊन आलेली असते. इकडे विनाला तर फारच आनंद होत असतो आणि कारण तिला आनंद का होत असतो तर इथे मानाची साडी मिळालेली असते विनाला आणि विनाला मानाची साडी मिळाल्यानंतर नुपूर तिला म्हणत असते, वहिनी खरंच नशीबवान आहेस, अगदी मनापासून अभिमा अभिनंदन. तेव्हा विना म्हणत असते, नशीबवान तर मी आहेच ग, आणि बघ आता ही साडी मिळणं माझ्याच नशिबात आहे. असं म्हटल्यानंतर आता इकडे विना स्टेजवर जाते, पण सुसाट वारा येतो आणि वाऱ्याच्या वेगाने ती साडी स्टेजवरून उडते आणि उडाल्यानंतर इकडे नुपूरच्या अंगावर ती साडी पडलेली असते. आता नुपूरच्या अंगावर ती साडी पडल्यानंतर नुपूर तर खूपच टेन्शनमध्ये येते, घाबरलेली असते. ती विचार करते नेमकं काय झालेलं आहे आणि ही साडी माझ्या अंगावरती कशी, असा विचार करते. आणि तेव्हा देवी आईचाच हा कौल आहे असं बऱ्याच जणांना वाटलेलं असतं, पण विनाच विनाच मात्र इथे रागराग करायला निघालेली असते. नुपूरच्या भावाला तर फारच आनंद झालेला असतो. तो मनोमनच म्हणत असतो, शेवटी देवी आईच्या जे मनामध्ये होतं तेच झालेलं आहे. आज माझ्या भाऊ भाई इथे बहिणीला आशीर्वाद मिळालेला आहे आणि तोच आशीर्वाद देवी आईने दिला आहे, हे किती महत्त्वाचं आहे असा तो विचार करतो. तेवढ्यातच आपण इकडे पाहतो की वीणा स्टेजवरून धावतच येते आणि म्हणत असते, लायकी आहे का तुझी ही साडी अंगावर घेण्याची? आणि तू समजतेस कोण स्वतःला? त्याचबरोबर तू कोण आहेस? अगं तू अवलक्षणी आहेस. त्याचबरोबर इथे तुझं तुझं लग्न लग्न मोडलेलं आहे आणि इथे सर्वांना माहिती नसेल पण मी सांगते, तुझी हिंमत कशी झाली? त्यावर नुपूर म्हणत असते, हे बघ वहिनी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझी काहीच चूक नाही आहे, प्लीज तू एकदा ऐकून घे ना. त्यावर लगेच आता इथे तिचा दादासुद्धा आलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, आला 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 आला, बहिणीची बाजू घेण्यासाठी इथे तिचा भाऊसुद्धा आला. आता काय बोलायचं, काहीच नाही बोलू शकत. पण लगेच आता इकडे ती म्हणत असते, पण तुम्हा सर्वांना एक गोष्ट इथे समजायला हवी की ही जी काही मुलगी आहे ती मुलगी निवडुंगासारखी आहे. आओ, ह्या मुलीचं लग्न ठरलं आणि ह्या मुलीचं लग्न ठरल्यानंतर लगेचच तुम्हाला सांगते, लग्न ठरल्यानंतर ह्या मुलीने तिचा हळदीच्या अंगाने जो नवरा होता तोच गिळून घेतला आणि ही मुलगी इथे निवडुंगासारखी आहे, अवलक्षणी आहे, अवलक्षणी. आणि अवलक्षणी असलेल्या मुलीला देवीचा मान कसा मिळू शकतो? हे सगळं आता इकडे वीणा बोलत असते. वीणा ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना त्रास होत असतो तो म्हणजेच की आता इकडे नुपूरला नुपूरला तिचं ते ठरलेलं लग्न आणि त्या सगळ्या गोष्टी आठवू लागतात.
कशा पद्धतीने इकडे तिचं लग्न ठरलं होतं आणि त्याचबरोबर कशा पद्धतीने हळद लागल्यानंतर तिचा होणारा नवरा म्हणजेच की वेदांत तिला सोडून ह्या जगातून निघून गेला होता आणि आता नुपूर फार रडायला लागलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, हे बघ वेदांत, तुला मला हळदीने माखलेलं पाहायचं होतं. आपण सुखी संसाराची स्वप्न रंगवली होती. तू मला असा सोडून नाही जाऊ शकत. हे बघ वेदांत उठ, वेदांत उठ म्हणत होती, पण वेदांत मात्र हे जग सोडून गेला होता. आणि आत्ता पुन्हा एकदा वीणाने तिला ह्या सगळ्या गोष्टीची आठवण करून दिलेली असते आणि त्याचमुळे तिला आता फार रडायला येत असतं. ती स्वतःला दोष देऊ लागलेली असते. तेव्हा नुपूर म्हणत असते, बरोबर बोलते ना मी हे सगळं? आ ज्या स्त्रीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही आहे, हे बघ ही साडी आणि हा मान मिळवण्यासाठी गळ्यामध्ये मंगळसूत्र हवं, मंगळसूत्र, तेच मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये आहे. ते मंगळसूत्र तुझ्या गळ्यामध्ये नाही आहे, समजलं तुला? मग तुला ही मानाची साडी मिळण्याचा किंवा मानाची साडी घेण्या घेण्याचा काही एक अधिकार नाही आहे, असं इकडे ती म्हणते. तेव्हा नुपूर रडत असते. आता नुपूर रडत असतानाच तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते, पण तेव्हा नुपूरचा दादा त्या वीणाला समजावत असतो आणि म्हणत असतो, अगं तू काय बोलतेस हे? हे बघ असं काही एक बोलू नको. पण तेव्हा नुपूर म्हणत असते, नाही दादा, वहिनी बरोबर बोलते, तिची काहीही चूक नाही आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, चूक माझीच आहे, असं म्हणून ती तिथून चालती होत असते. तेवढ्यातच तिची आई म्हणजेच वेदांची आई तिथे येते आणि नुपूरला थांबवते आणि म्हणत असते, थांब नुपूर, कुठे निघाली आहेस तू? तेव्हा नुपूर रडत असते आणि पुन्हा एकदा तिची आई नुपूरची म्हणजेच की वेदांची आई इथे तिला समजावतात आणि म्हणत असतात, काय चाललंय काय? ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टीमध्ये तुझा काही दोष नाही बाळा. मान्य आहे मी बऱ्याच गोष्टी विसरते, मान्य आहे की मला बरंच काही आठवत नाही, पण मला हे चांगलं माहिती आहे की माझा वेदांत हे जगातून गेला, तर त्यामध्ये तुझा काय दोष होता? त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझा काही एक दोष नव्हता आणि तू स्वतःला दोषीसुद्धा मानून घेऊ नकोस. बरोबर त्या वीणाकडे वळतात आणि वीणाची चांगलीच कानउघडणी करतात. त्या म्हणत असतात, काय हो माझ्या नुपूरला तुम्ही इकडे निवडुंग म्हणतात, ती निवडुंग आहे. नुपूरचा एवढा रागराग तुम्ही करताय, पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? जेव्हा तुम्ही अडचणीत असता, जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते, तेव्हा कोण आठवतो तुम्हाला? तुम्हाला ही नुपूरच आठवती ना. आणि प्रत्येक गोष्टीमधून माझी नुपूरच तुम्हाला ह्या सगळ्यातून बाहेर काढती ना. मग तरीसुद्धा तुम्ही माझ्या नुपूरचा रागराग करता आणि तुम्ही काय म्हणालात तिला, निवडुंग?
अहो तुम्हाला कळतं का तुम्ही काय बोलतायत ते? मी माझा मुलगा गमावलाय, पण त्या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या नुपूरची काही चूक नाहीये. माझ्या वेदांचंच आयुष्य तेवढं होतं. त्या बिचारीनं तर उलट स्वतःच्या अंगाला हळद लावून घेतली होती आणि तिच्यावर ही वेळ आली. आणि आज ती मला आई म्हणते, मी तिला मुलगी मानते. माझा मुलगा तिचा आणि माझं नातं काहीच नव्हतं. मी तिची न झालेली सासू आहे, पण आई म्हणून मी राहते. आणि त्यामुळे तुम्ही माझ्या नुपूरला ह्या सगळ्या गोष्टी अशा नाही बोलू शकत. तेव्हा वीणा मात्र हे सगळं पाहत असते, ऐकत असते. आता इकडे आई नुपूरकडे वळतात आणि म्हणत असतात, हे बघ नुपूर, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी काही चूक नाही आहे बाळा. आणि त्यावर वीणा म्हणत असते, मग तिची चूक नाही तर कोणाची चूक आहे? तेव्हा त्या म्हणत असतात, तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? आज तुमच्या नंदेला देवीचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि देवीचा आशीर्वाद मिळाला आहे तर तुम्ही त्याचा आनंद साजरा करायचा तर उलट तुम्ही तिला बोल लावताय, तुम्ही तिला टोकताय. असं म्हटल्यानंतर आता वीणाची चांगलीच कानउघडणी इकडे केलेली असते. नुपूर मात्र तिथे उभी राहून हे सगळं काही पाहत असते, ऐकत असते आणि शेवटी काय तर रडायला लागलेली असते. तेव्हा वीणाची आई, मानलेली आई म्हणत असते, हे बघ नुपूर, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझा काही दोष नाही आहे. तू स्वतःला अजिबात दोष देऊ नको, समजलं तुला? हा दोष आहे तर हा समाजाचा. तेवढ्यातच आजूबाजूला पाहतो तर तिथे नुपूर नसते, नुपूर तिथून गायब झालेली असते. त्या म्हणत असतात, नुपूर तर इथंच होती, नुपूर नेमकी गेली कुठे? आता नुपूरला सगळेजण शोधू लागलेले असतात. तेव्हा आपण पाहतो की नुपूर आता रस्त्याने चालू लागते आणि चालत असताना तिला ते सगळं काही आठवतं, कशा पद्धतीने तिच्यावर हे सगळे आरोप केले जातात, कशा पद्धतीने तिच्या लग्नाच्या दिवशीच वेदांचा मृत्यू झाला, त्याचा अपघात झाला आणि तो हे जग सोडून कायमचं निघून गेला. त्या सगळ्या गोष्टी आठवत असताना, रस्त्याने चालत असताना आता आपण पाहतो की ती एका गाडीसमोर जाऊन आपटते. आता गाडीसमोर जाऊन आपटल्यानंतर गाडीचा ब्रेक जोरातच लागला जातो आणि ती साडी आणि ते सगळं काही इथे त्या गाडीवरच पडतं. तेव्हा मात्र इकडे नुपूर शुद्धीवर आलेली असते की तिच्यासोबत काय झाले म्हणून. आता गाडीतून जी व्यक्ती प्रवास करत असते ती असते मल्हार, म्हणजेच आपल्या या मालिकेतला नायक. आता लगेचच तो धावतच खाली उतरतो रागानेच, आणि रागानेच खाली उतरल्यानंतर तो नुपूरवर ओरडत असतो. तो म्हणत असतो, तुम्हाला जीव एवढा प्यारा झालाय का? काय चाललंय तुमचं? तुम्ही ह्या पद्धतीने कशा काय चालू शकता? तेव्हा नुपूर म्हणत असते, स्वारी स्वारी, मला माफ करा. तेवढ्यातच तो म्हणत असतो, स्वारी स्वारी म्हणून तुमचा गेलेला जीव आला असता का? तुम्ही स्वारी म्हणून नेमकं काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करताय? आता नुपूर आणि त्याचबरोबर इथे मल्हार दोघेही जण एकमेकांच्या समोर उभे असतात.
पण नुपूरला मात्र या टेन्शनमध्ये पाहिल्यानंतर त्यालासुद्धा थोडासा धक्काच बसलेला असतो. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे आता स्वारी, मी तुम्हाला स्वारी म्हणते ना, तेवढ्यातच तो म्हणत असतो लाईफ सेकंड चान्स देत नाही आणि तुम्ही मला स्वारी म्हणून काय सिद्ध करताय. तेवढ्यातच दोघांच्या अंगावर इथे आता जो काही देवीचा गुलाल असतो, भंडारा असतो, तो पडलेला असतो. इकडे नुपूर घरी येते आणि स्वतःशीच बोलत असते, बघितलं काय चाललेलं आहे. तू वेदांत नेहमी म्हणायचास ना की माझ्या डोळ्यामध्ये अश्रू नको आहेत, हे सगळं काही नको आहे म्हणून, मग मी ते सगळं डोळ्यामध्ये अजिबात आणणार नाही आणि मी हे डोळ्यातले अश्रू कोणालाही दाख न दाखवता पूर्ण घराची जी काही जबाबदारी आहे ती पूर्ण जबाबदारी मी स्वतः सांभाळणार आहे, असं इकडे ती म्हणते. इकडे आता मल्हारच्या ना इथे लग्नाचा विषय आणि चर्चा सुरू असते. दोघांच्या लग्नाची चर्चा सुरू असताना इकडे आता दुसऱ्या बाजूला नुपूरच्या सुद्धा लग्नाचा विषय आई काढते आणि तेव्हा नुपूर म्हणत असते, नाही, मी अजिबात लग्न करण्यासाठी तयार नाही आहे. तर आता मल्हार आणि नुपूर लग्नाचे योग कशा पद्धतीने जुळून येतील हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं. तर पाहत राहा Tujhya Sobatine या मालिकेचा पहिला भाग. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.